आज म्हणलं स्वतःला जाब विचारावा, आईसाठी आपण काय करतो आढावा आपण घ्यावा. आपण पहाटे उठलोय पण आई दुपारी, असं कधी घडलंय? आपण पहाटे उठलोय पण आई दुपारी, असं कधी घडलंय? आपण जेवायच्या आधी आईचं ताट आपण कधी वाढलंय? बरं, तुम्ही घरी येताना आईसाठी कधी काय आणता? आपण कधीच काही विनाकारण असं आणत नाही की तुम्ही घरी येताना आईसाठी कधी काय आणता. बरं, तुम्ही सांगा, तुमच्या आईचा फेवरेट कलर कोणता? आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली? आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली? आई करते, आपण नाही करत. देवा, आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली? पाहिलं का आई शेवटची कधी ऑनलाईन आली? तिच्या बर्थडेची पार्टी तिच्या मैत्रिणींना बोलवून देतो, हे सगळं ती करते. तिच्या बर्थडेची पार्टी तिच्या मैत्रिणींना बोलावून देतो. तिनं केलेला पसारा कधी आपण आवरतो? तरीही बाळाला कुणी बोललं की तिचं मन येतं भरून, तरीही बाळाला कुणी बोललं की तिचं मन येतं भरून, आपण मात्र बोलताना शिव्या आईवरून. लक्षात ठेवून बाळासाठी ती सतत हात पसरते, नशिबापुढे, देवापुढे, दैवापुढे, की माझ्या बाळाचं भलं होऊ दे म्हणून. लक्षात ठेवून बाळासाठी ती सतत हात पसरते, पण स्वतःची मात्र दुपारची बीपीची गोळी विसरते. आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागानं, आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागानं, तिचा कडबडीत हात एकदा हातात घेऊन बघानं. कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, झेप कमीच पडते. खूप उंचावरती गेलो आपण तरीही कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, झेप कमीच पडते. आईने कडेवर घेतल्यावरच आपली उंची वाढते. उगाच कशाला त्या अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा हाणता? उगाच कशाला त्या अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा हाणता? अरे आईच्या पोटी जन्माला येता आणि देव कुठे म्हणता?
आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्या प्रेमांची धुंदी. आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्या प्रेमांची धुंदी. बाळांनी गंमत आणली नाही तरी आई सदा आनंदी. आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी. बाळांनी गंमत आणली नाही तरी आई सदा आनंदी. नका करू स्पर्धा कुणाशी, नको कुणाचा हेवा. जग जिंकायचं आहे का तुम्हाला? आईच्या पायावर डोकं ठेवा, आईच्या पायावर डोकं ठेवा. धन्यवाद.